नमस्कार सगळ्यांना. ही माझी गुप्त चोपडी आहे. माझ्या बापूला सोडून ही कोणाच्या हातात पडली तर ती त्याच्यापर्यंत पोचवा. माझं नाव शिवा नाईक. मी एक साध्या शेतकरी घरातला, पण आमचं घराणं गावात वेगळ्याच गोष्टीसाठी ओळखलं जातं, मावळ्यांच्या कथा सांगण्यासाठी. बापू जेव्हा जुन्या योद्ध्यांच्या गोष्टी सांगतो तेव्हा गावकऱ्यांची छाती अभिमानानं भरून येते. पण माझ्या मनात एकच प्रश्न, बापूला हे सगळं कसं माहीत? बऱ्याचदा विचारलं त्याला, पण उत्तर एकच, तू यात सगळ्यात पडू नकोस. बापू कधी प्रेमानं बोलला हेच माझ्यासाठी आश्चर्य होतं. पण एक गोष्ट मला ठाऊक होती, त्याची माझ्यावर भारी माया आहे. एकदा जुनं सामान हलवत होतो तेव्हा काही कागद हाताला लागले, धुळीनं माखलेले, पण कहाण्यांनी भरलेले. त्यावर योद्ध्यांच्या शौर्यगाथा लिहिल्या होत्या. ते कागद फक्त बापूचेच नव्हते, ते आमच्या पिढ्यानं पिढ्या जपलेले होते. त्या क्षणी मला उमगलं, माणूस मेल्यावरही कागदांमध्ये जिवंत राहू शकतो. बापूनं योद्ध्यांच्या कथा लोकांपर्यंत पोचवल्या. आता माझंही स्वप्न आहे, बापूनं माझ्याबद्दलही अभिमानानं सांगावं. मग मी निर्णय घेतला, माझ्या प्रवासाची नोंद मी स्वतःच करणार. मी जे काही करतो ते लिहून ठेवणार. ही गुप्त चोपडी मी दररोज लिहित राहणार. भविष्यात जर माझ्या पिढीला ती सापडली तर त्यांना माझ्या कार्याची जाणीव होईल. कदाचित कोणाची तरी छाती फुलून येईल आणि माझ्या कथा पुढच्या पिढीला सांगितल्या जातील. जर ही गुप्त चोपडी तुमच्या हाताशी आली तर खबरदारीनं जपा. माझं नाव शिवा नाईक. आणि एक दिवस बापूनं ही चोपडी वाचली आणि अभिमानानं म्हटलं, हा माझा शिवा, माझ्या रक्ताचा, माझ्या गावाचा. तो दिवस आला तर म्हणेन, माझं आयुष्य सार्थक झालं.